अतिग्रेतील समाजसेवक अमर पाटील यांचे अपघाती निधन. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे गावातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य अमर विश्वनाथ पाटील यांचे दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अपघातात दुःखद निधन झाले. अमर पाटील हे अतिग्रे ग्रामपंचायतीत सदस्य म्हणून कार्यरत असताना विविध विकास कामात त्यांनी मोलाचे योगदान दिले होते. तसेच ते गेली पंचवीस वर्षे लक्ष्मी इंडस्ट्रीज हातकणंगले या नामांकित उद्योगसंस्थेत व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. सामाजिक कार्यात सदैव पुढाकार घेणारे, हसतमुख व मदतीला तत्पर म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या पश्चात पत्नी व मुलगा असा परिवार आहे. रक्षा विसर्जन मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता अतिग्रे येथे होणार आहे. गावातील नागरिक, मित्रपरिवार व सामाजिक वर्तुळात त्यांच्या अपघाती निधनाने हळहळ व्यक्त केली जात आहे. नवसंकेत न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.